नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. कुणबी समाज सेवा संघ बदलापूर यांच्या वतीने आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा 2025 उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला मुख्य उपस्थिती मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी दर्शवली होती. या कार्यक्रमामध्ये 10वी, 12वी तसेच पदवी परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. या विद्यार्थ्यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर उज्ज्वल यश मिळवलं असून त्यांच्या प्रोत्साहनासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार किसन कथोरे यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देत शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की शिक्षण हेच भविष्य घडवणारे साधन असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणाकडे वाटचाल करताना आपली संस्कृती व मूल्य जपली पाहिजेत. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी आमदार किसन कथोरे यांच्याशी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी मोनिका शिरसाट सोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये कुणबी समाज सेवा संघाच्या वतीने जर आपण पाहिलं तर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा जो आहे तो या ठिकाणी संपन्न झाला आणि याला मुख्य उपस्थिती मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी दर्शवली.
धन्यवाद आमदार साहेब. आपण
एकंदरीतच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केलंय. काय सांगाल, देशाचं भवितव्य हे युवांच्या हातात आहे आणि त्यांना कुठेतरी प्रेरणा मिळावी म्हणून आज एक कार्यक्रम कुणबी समाजाच्या वतीने ठेवण्यात आला होता. कशा प्रकारे एकंदरीत शुभेच्छा द्याल आणि कशा प्रकारे हा कार्यक्रम झाला?
कुणबी समाज हा ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त राहत होता. शिक्षणाच्या दृष्टीने बदलापूर शहरामध्ये आता वास्तव्यात आलंय आणि त्यामुळं शिक्षणामध्ये सुद्धा प्रगती व्हावी हा समाजाने एक चांगला हेतू ठेवून आपल्या मुलांसाठी का होईना, उद्योजकासाठी का होईना, पण बदलापूरमध्ये आल्यानंतर चांगल्या प्रकारचं एकत्र होण्याचा प्रयत्न केलाय. मुलांचं शिक्षण होणं ही काळाची गरज ओळखून खऱ्या अर्थाने त्यांनी निर्णय घेतले. आज खूप चांगली प्रावीण्य मिळवलेली मुलं मुली या ठिकाणी आलेली आहेत. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. शेवटी शहराच्या स्पर्धेत यायचं असेल तर समाजाने एक संघपणे आपल्या मुलांना मुलींना शिकवलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा एक संघ राहिलं पाहिजे, हाच संदेश देतो.